छावा चित्रपट प्रदर्शित झाल्यापासून वेगवेगळ्या पद्धतीच्या भूमिका इतिहासाच्या संदर्भामध्ये येत आहेत. इतिहासाची मोडतोड करून सांगणारे काही संदर्भ दा समोर येत आहेत, तर काही ज्याचा इतिहास खरे म्हणजे आपल्या लोकांपर्यंत पोचला नव्हता किंवा लोकांपर्यंत पोचला नव्हता तो इतिहास उजागर होण्याचा प्रयत्नसुद्धा या माध्यमातून होत आहे. मात्र अशाही परिस्थितीमध्ये आता सध्या अबू आझमी यांनी जी भूमिका घेतलेली या भूमिकेचा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये निषेध होत आहे. अबू आझमी यांनी या संदर्भामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल बोलताना औरंगजेबाचं उदात्तीकरण होईल अशा पद्धतीची भाषा वापरली वापरलेली आहे. औरंगजेब हा एक आदर्श राजा होता अशाही पद्धतीची भूमिका अबू आझमी यांनी घेतलेली आहे. खरं म्हणजे हा महाराष्ट्र द्रोह आहे. या संदर्भामध्ये अधिवेशन चालू असल्यामुळे महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र विधिमंडळामध्ये याच्यावर प्रचंड प्रमाणामध्ये चर्चा झाली. सत्ताधारीसह विरोधी पक्षांनी सुद्धा या भूमिकेचं म्हणजे अबू आझमी यांच्या भूमिकेचं खंडन केलं, त्याला विरोध केला. अबू आझमी यांचं निलंबन जरी झालं असलं तरी निलंबन होईपर्यंत ही भूमिका नाही. हा अबू आझमींनी महाराष्ट्र द्रोह केलेला आहे. अबू आझमी हे मूळचे महाराष्ट्राचे नाही, ते उत्तर प्रदेशामधून आलेले आहेत आणि ज्या महाराष्ट्राची ओळख छत्रपती शिवाजी महाराज किंवा छत्रपती संभाजी महाराज यांचा महाराष्ट्र आहे आणि त्याच महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीचा औरंगजेबाचं उदात्तीकरण करण्याची भूमिका महाराष्ट्रातल्या कोणत्याही माणसाला पटणारी नाही आहे. त्याच्यामुळं अबू आझमीचा करावा तितका निषेध थोडाच आहे. मात्र अबू आझमीचा निषेध करताना विरोधी पक्ष मात्र सावध भूमिका घेत आहेत. या संदर्भामध्ये जितेंद्र आव्हाड यांची भूमिका अगदी खटकणारी आहे. जितेंद्र आव्हाडांनी भाषण करताना सांगितलं की औरंगजेब नसतं तर छत्रपती शिवाजी महाराज घडले नसते. आपण काय बोलतो याचं भान जितेंद्र आव्हाडसारख्या अभ्यासू आमदाराला असायला हवं होतं, मात्र दुर्दैवानं ते या ठिकाणी दिसत नाही. अबू आझमीची पाठराखण करण्याचा केविलवाणा प्रयत्न काही आमदार मंडळी किंवा काही सत्ताधारी विरोधक करत असताना दिसत आहेत. मात्र या संदर्भामध्ये सत्ताधारी पक्ष अधिक आक्रमक झालेला आहे. मात्र एकूणच सगळा जर विचार केला तर केवळ अबू आझमीनेच छत्रपती संभाजी महाराज किंवा छत्रपती शिवाजी महाराज यांची बदनामी केली आहे असं नाही, तर गेल्या छावा चित्रपट किंवा त्याच्या अलीकडच्या काळापासून सातत्यानं संभाजीराजे किंवा छत्रपतींना बदनाम करण्याचं कटकारस्थान जाणीवपूर्वक होताना दिसत आहे. मग तो अभिनेता राहुल सोलापूरकर असेल किंवा कोरटकर असेल, या सगळ्या हरामखोर मंडळींनी छत्रपती शिवाजीराजे किंवा छत्रपती संभाजीराजे यांची बदनामी करण्याचंच काम केलेलं आहे. मात्र महाराष्ट्रामध्ये या संदर्भामध्ये वातावरण पेटल्यानंतर आम्ही अशा पद्धतीची भूमिका घेतली नव्हती किंवा आम्ही असं बोललो नव्हतं, आमच्या बोलण्याचा विपर्यास करण्यात आला अशा पद्धतीची भूमिका कोरटकर किंवा सोलापूरकर सारखे हरामखोर मंडळी करत आहेत. यांच्यासोबतच अबू आझमी जो या महाराष्ट्राचाच मूळचा नाही, खरं म्हणजे इथल्या लोकांनी त्याला कशा पद्धतीनं आमदार निवडून दिलं अगदी भिवंडीमध्ये सुद्धा तो हा माणूस आमदार झाला होता. या मा- माणसाचा महाराष्ट्रामध्ये राह राहण्याच्या हा लायकीचा नाही आहे. अशा या व्यक्तीला महाराष्ट्र द्रोहाचा गुन्हा दा दा- त्याच्यावर खरं म्हणजे दाखल केला पाहिजे. जरी आमदार असतील तरी अ, मुसलमानांचं लालूल चांगल करण्यासाठी किंवा आपली वोट बँक शाबूत राखण्यासाठी त्यांनी हा अशा पद्धतीचा प्रयोग केला आहे काय, किंवा कोणाच्या तरी सांगण्यावरून अबू आझमी अशा पद्धतीनं बोलत आहे काय, या संदर्भामध्ये सखोल चौकशी होण्याची गरज आहे. निलंबित केलेलं आहे. खरं म्हणजे अ, महाराष्ट्र द्रोह द्रोह त्यांनी केलेला आहे. त्यांना कायमस्वरूपी आमदारकी आमदारात आमदार म्हणून त्यांना निलंबित करण्याची खऱ्या अर्थानं गरज आहे. आणि नाक घासून जरी त्यांनी माफी मागितली तरी ती माफी कमी पडेल अशा पद्धतीचा अपराध अबू आझमी यांच्या माध्यमातून केलेला आहे. Lok Hind चॅनलच्या वतीने आबा अबू आझमी, क- राहुल सोलापूरकर असेल किंवा कोरडकर असेल, जे हरामखोर छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी राजे यांना बदनाम करतील अशा सगळ्या तमाम हरामखोरांचा Lok Hind चॅनलच्या वतीने जाहीर जाहीर निषेध.